पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 20 सप्टेंबरला महाराष्ट्राच्या एका दिवसाच्या दौऱ्यावर येणार आहेत. वर्ध्यातल्या पंतप्रधान विश्वकर्मा कार्यक्रमात ते सकाळी 11:30 वाजता सहभागी होतील. यावेळी विश्वकर्मा योजनेतल्या लाभार्थ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी कर्ज आणि प्रमाणपत्रांचं वितरण करतील. तसंच 18 व्यवसायातल्या 18 लाभार्थ्यांना ते त्यांच्या हस्ते प्रतिकात्मक कर्ज वाटपही होईल. हस्तव्यावसायिकांच्या योगदानाची दखल घेणाऱ्या विशेष टपाल तिकिटाचंही यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होईल. PM मित्रा म्हणजेच पंतप्रधान मेगा एकात्मिक वस्त्रोद्योग प्रदेश आणि वस्त्र पार्कचं भूमिपूजनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. अमरावती इथं MIDC परिसरात 1000 एकरावर हा प्रकल्प उभारला जाणार आहे. वस्त्रोद्योग उत्पादन आणि निर्यातीला चालना देण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरेल. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटनही पंतप्रधान करतील. राज्य शासनाच्या या केंद्राद्वारे नामवंत महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण मोफत दिलं जाणार आहे. त्याशिवाय राज्य शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेची सुरुवातही पंतप्रधान करतील. या योजनेअंतर्गत महिलांना स्टार्टअप स्थापनेसाठी 25 लाख रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे.